नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक बातमी समोर येत आहे. घरातील एकूण 7 सदस्य नॉमिनेट झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ते 7 सदस्य आणि काय आहे संपूर्ण प्रकरण. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात 6व्या आठवड्याची सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवसापासून संपूर्ण घर टीम ए आणि टीम बी अशा दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं. आजच्या नॉमिनेशन टास्कमध्ये तर वैभवने चक्क निक्कीला नॉमिनेट केल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉसच्या घरात पहिल्यांदाच थेट नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली. यापूर्वीच्या टास्कमध्ये सदस्यांची खेळ खेळत, जोड्या बनवत, प्लॅनिंग करत आणि शेवटच्या टास्कमध्ये गुप्त पद्धतीने आपल्याला घरात न असलेल्या व्यक्तीला नॉमिनेट केलं होतं. परंतु यावेळी बिग बॉसने प्रत्येकाला थेट समोर समोर नॉमिनेट करण्याची संधी दिली होती. यानुसार या आठवड्यात 3 ते 4 नव्हे तर एकूण 7 सदस्य घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले आहे. बिग बॉसच्या घरात या आठवड्यात घनश्याम दरोडे, आर्या जाधव, सूरज चव्हाण, धनंजय पोवार, निक्की तांबोळी, अरबाज पटेल आणि अभिजित सावंत हे 7 स्पर्धक नॉमिनेट झाले आहेत. हे 7 सदस्य घरामध्ये बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या 7 सदस्यांपैकी या आठवड्यामध्ये कोण घराबाहेर जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.